आज आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने कापसाहून मऊ, लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे आणि परफेक्ट योग्य प्रमाण घेऊन दही वडे घरच्या घरी कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे हे दही वडे मी घरच्या घरी बनवून तयार केलेले आहेत आणि आज मी ही खूप सोप्या पद्धतीने आणि खूप साऱ्या टिप्स सोबत ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी 3 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. या 3 कप डाळीमध्ये 35 ते 40 दही वडे आरामशीर बनले जातात. तुम्ही बघू शकता 3 कप डाळ आपण इथे घेतलेली आहे. स्वच्छ निसून ही डाळ आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ 3 ते 4 पाण्याने आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती डाळ भिजेल इतक्या पाण्यामध्ये आपल्याला ती भिजू घालायची आहे. साधारण 3 ते 4 तासांपर्यंत आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची आहे. त्यापेक्षा जास्त वेळ ही डाळ भिजू घालू नये, त्यामुळे आपले दही वडे कडक होऊ शकतात. तुम्ही बघू शकता 3 तास इथे झालेले आहेत आणि आपली डाळ छानपैकी भिजल्या गेलेली आहे आणि फुगून वर देखील आलेली आहे. या पद्धतीने आपल्याला फक्त 3 तासांसाठीच ही डाळ भिजू घालायची आहे. त्यानंतर मिक्सरला आपण ही डाळ बारीक करून घेणार आहोत. आपल्याला त्यासाठी एक जाळीचा चमचा इथे मी घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला कमीत कमी पाण्यामध्ये ही डाळ आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. जितकं कमी पाणी वापरता येईल तितकं चांगलं, कारण की दही वडे टाकायला मग आपल्याला सोपे जातात. तुम्ही बघू शकता मिक्सरचं भांडं मोठं असल्यामुळे जितकी जास्त डाळ बसेल तेवढी मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला याची एकदम फाईन अशी बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. तुम्ही बघू शकता 1 ते 2 चमचे पाणी आपल्याला गरज असल्यास याच्यामध्ये आपण टाकून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता किती छान असं घट्ट असं मिश्रण इथे झालेलं आहे आणि आपल्याला तसंच पद्धतीचं मिश्रण इथे हवं आहे. सर्व डाळ मी या पद्धतीने मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि गरज असल्यास 2 चमचे पाणी इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम फाईन अशी पेस्ट झालेली आहे आणि याच पद्धतीचं मिश्रण आपल्याला इथे लागत आहे. या मिश्रणापासून आपण medu vade देखील बनवू शकतो, ते देखील मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. एका मोठ्या टोपमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता या पद्धतीने खूपच फाईन असं मिश्रण आपल्याला इथे मिळालेलं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व मिश्रण मी आता मिक्सरला बारीक करून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपली सगळी डाळ इथे छानपैकी वाटल्या गेलेली आहे आणि आता आपल्याला ह्या डाळीमध्ये सोडा किंवा इनो काहीही वापरायचं नाहीये. पण आता ह्या डाळीला आपल्याला कंटिन्युअसली 15 ते 20 मिनिटांसाठी हाताने छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एअर ॲड होते आणि त्यामुळे आपलं पीठ हलकं होतं आणि त्यामुळे आपले दही वडे एकदम मऊसूद आणि हलके होतात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हातानेच हे मिश्रण 15 ते 20 मिनिटांसाठी छान फेटून घेतलेलं आहे. जर हाताने जमत नसेल तर इथे विस्लरच्या मदतीने देखील तुम्ही हे मिश्रण छानपैकी फेटून घेऊ शकता. त्याचा रंग पांढरा शुभ्र होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये गरजेनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मिठानंतर इथे मी अर्धा चमचा जिरे टाकून घेत आहे. या सगळ्यामुळे ह्या मिश्रणाला खूपच छान चव येते आणि तुम्ही इथे थोडेसे अर्धा चमचे ओवा देखील ॲड करू शकता. ओवा नंतर इथे मी 2-3 चिमूटभर इथे मी हिंग देखील ॲड केलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे अर्धा ते पाऊण तासासाठी बाजूला ठेवल्यामुळे हे थोडंसं फर्मंट होतं आणि आपले वडे खूपच छान हलके आणि जाळीदार असे तयार होतात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने फेटून एकदम आपलं हे मिश्रण खूप छान हलकं झालंय, त्यामुळे आपल्या वड्यांना खूप छान अशी जाळी देखील येणार आहे. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवणार आहे आणि तेल आपल्याला एकदम कडकडीत इथे गरम करायचं नाहीये आणि त्यासोबतच आपल्याला इथे एका टोपामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि पाण्यामध्ये मी थोडासा हिंग आणि मीठ टाकून घेणार आहे, ज्याच्यामध्ये वडे आपल्याला इथे भिजू घालायचे आहेत. त्यामुळे वड्यांची चवही वाढते आणि ते वडे छान त्या पाण्यामध्ये आतपर्यंत भिजले जातात आणि एकदम मऊसूद होतात. व्यवस्थित मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण अर्धा तासानंतर रेडी झालेलं आहे आणि वडे टाकण्यासाठी मी इथे एका छोट्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला हात बुडवून वडे घालायचे आहेत, त्यामुळे ते मिश्रण आपल्या हाताला चिटकत नाही आणि खूप सोप्या पद्धतीने आपलं मिश्रण हातापासून सुटलं जातं आणि तेलामध्ये आपण ते टाकू शकतो. थोडासा गोल आकार देत आपल्याला हे मिश्रण चे वडे बनवून तेलामध्ये सोडायचे आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला हव्या त्या आकाराचे वडे तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. मी मीडियम साईजचे इथे वडे बनवत आहे. तुम्ही बघू शकता पाणी लावल्यामुळे ते इझिली हातापासून वेगळे होतात.
आणि आपल्याला इथे कडकडीत तेल गरम करायचं नाहीये, स्लो गॅसवरच आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत शिजले जातात आणि जास्त गोल्डन ब्राऊन आपल्याला इथे हे करायचे नाहीये, थोडेसे लालसरच होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता दही वड्यांचा कलर हा जास्त डार्क असा नसतो. तुम्ही बघू शकता हा कलर आलेला आहे आणि आपले वडे छान तळून झालेले आहेत आणि त्याचा आकारही देखील थोडासा मोठा झालेला आहे. आता आपण सगळे वडे काढून घेऊयात. आता सेम पद्धतीने हाताला पाणी लावून पुन्हा आपण दुसरी बॅच तळून घेणार आहोत. एवढ्या मिश्रणामध्ये 35 ते 40 वडे बनतात. मी 3 कप इथे उडदाची डाळ घेतलेली होती आणि हे वडे आपल्याला स्लो गॅसवरच छानपैकी तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित त्याला ढवळत आपण हे वडे छान तळून घेऊया. तुम्ही बघू शकता दुसरी बॅच देखील आपण वड्यांची छान तळून घेतलेली आहे. आपले हे वडे छान एकदम असे फुगलेले आहेत आणि आतून त्याला खूप छान जाळी देखील आलेली आहे. इथे मी तुम्हाला एक वडा फोडून देखील दाखवते. तुम्ही बघू शकता इथे मी एक वडा घेतलेला आहे आणि किती मऊ आणि लुसलुशीत असा हा वडा तळून आपला तयार झालेला आहे. वडा खूपच गरम आहे तरच मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता आतपर्यंत हे शिजला गेलेला आहे आणि याला छान जाळी देखील आलेली आहे. हा वडा पाण्यात टाकल्यानंतर खूप छान मुरला जातो आणि खूपच मऊ सूद होतो, म्हणजे एकदम बाहेर जसे दही वडे मिळतात ना सेम त्याच पद्धतीने दही वडे आपण घरच्या घरी या पद्धतीने बनवू शकतो. आता ज्या पाण्यामध्ये आपण इथे हिंग आणि मीठ टाकून घेतलेलं होतं त्याच पाण्यामध्ये हे वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे वडे वर तरंगले जातात, पण चमच्याने आपण त्याला अधूनमधून ढवळत अर्धा ते पाऊण तासांसाठी हे वडे आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यामुळे आपले मऊसूद एकदम वडे बनून तयार होतात. तुम्ही बघू शकता वडे आपले एकदम 15 ते 20 मिनिटांनंतरच खूप मऊसूद असे झालेले आहेत आणि त्याचं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यावर दही टाकून घेऊया. आता या दह्यामध्ये मी फक्त साखर टाकलेली आहे, थोडासा हिंग आणि जिरेपूड टाकलेली आहे आणि छानपैकी ते फेटून घेतलेलं आहे. ते दही मी याच्यावर टाकून घेत आहे. त्यानंतर याच्यावर आपण जिरे आणि धने याची पूड केलेली आहे ती टाकून घेऊया. त्यानंतर इथे मी हिरवी चटणी बनवलेली होती, मिरची आणि कोथिंबीरीची जी चटणी आहे ती टाकून घेतलेली आहे.
या सगळ्यांमुळे दहीवड्याला अप्रतिम अशी चव येते आणि मऊ आणि लुसलुशीत एकदम तोंडात विरघळणारे असे दहीवडे आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तुम्ही बघू शकता मी मिरची पण टाकून घेतलेली आहे आणि धने आणि मिरेची पूड पण टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चिंचेची जी खटाई बनवलेली होती ती टाकून घेऊया. या पद्धतीने घरच्या घरी एकदम तोंडाला पाणी सुटतील असेच दहीवडे आपण बनवून तयार केलेले आहेत आणि डेकोरेशनसाठी थोडीशी फ्रेश अशी कोथिंबीर आपण टाकून घेतलेली आहे. फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर शेअर नक्की करा आणि कमेंट आणि लाईक देखील करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब देखील करा. फ्रेंड्स, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मस्त झटपट आणि हेल्दी रेसिपी सोबत. तोपर्यंत आनंदी रहा आणि खात रहा.